मित्रांनो, आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील काही असे मतदारसंघ होते ज्यावर पूर्ण देशाचे लक्ष होते आणि त्यातील एक होता सांगली लोकसभा मतदारसंघ. याचे कारण म्हणजे या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शिवसेना म्हणजे ठाकरे गटाला उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे काँग्रेस पक्षात असणारे विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि निवडणूक लढवून ती जिंकूनही दाखवली. शिवसेना ठाकरे गटातील चंद्रहार पाटील आणि भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांना हरवून विशाल पाटलांनी सांगली लोकसभेचे मैदान मारले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी ठाकरेच्या उमेदवाराचे डिप्युटी जप्त झालं, तर भाजपचे दोन टर्म खासदार असणारे संजय काका पाटील यांच्या दारुण पराभव झाला. या निकालाने एक गोष्ट तर समोर आली आणि ती म्हणजे सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि यापुढेही राहील. लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर आता महाराष्ट्रात तयारी सुरू झाली आहे ती म्हणजे विधानसभेची. सांगली जिल्ह्यात एकूण आठ विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे मिरजपासून ते तासगाव कवठे महाकापर्यंत सर्व विधानसभा क्षेत्रात कोणाचा जोर जास्त आहे, कोण बाजी मारेल आणि कोणाचा पत्ता कट होऊ शकतो हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपल्या आजचं यूट्यूब चॅनल marathi katta. सांगली जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे तासगाव कवठे महाकाळ. या मतदारसंघात आर आर आबा पाटील यांची पत्नी सुमनताई पाटील या इथले विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांच्या प्रचाराची सगळी धुरा सांभाळली होती ती त्यांचे चिरंजीव रोहित पाटलांनी. शरद पवारचे एकनिष्ठ राहिलेल्या पाटील घराण्याकडून सध्या रोहित पाटील यांना उमेदवारी मिळण्याचे शंभर टक्के चान्सेस दिसत आहे. मागे झालेल्या नगरपंचायतीतील विजयामुळे रोहित पाटील यांचे नेतृत्व या मतदारसंघात चांगलंच प्रस्थापित झालं आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी मागील काही वर्षापासून तासगाव मतदारसंघात चांगला जम बसवला आहे. त्यांच्या विरोधात महायुतीकडून संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील हे निवडणूक लढवण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्यासाठी संजय काकांनी आतापासून या मतदारसंघात फिल्डिंग लावल्याचे बोललं जात आहे. पण सध्या जर आपण पाहिले तर तासगाव मतदारसंघात रोहित पाटलांचे पलडे हे जास्त जड असल्याचे दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे मिरजचा. भाजपचे सुरेश खाडे हे इथले विद्यमान आमदार आहेत. गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये अबकी बार एक लाख पार असं म्हणत त्यांनी निवडणूक लढवली होती. पण ज्याप्रमाणे त्यांनी विचार केला होता तसं काही घडलं नाही. पण त्यांनी मिरजमध्ये आमदारकीची हॅट्रिक नक्की मारले. त्यामुळे या मतदारसंघात भाजपचा पाया खूपच घट्ट आहे हे आपल्याला समजते. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये सुरेश खाडे यांचे प्रतिस्पर्धी असलेले स्वाभिमान पक्षाचे बाळासाहेब घोरमुरे यांनी चांगलीच मतं आपल्या पदरात पाडली होती. त्यामुळे या ठिकाणी विरोधकही कमजोर नाही हे सिद्ध होते. यंदाच्या लोकसभेला मुस्लिम आणि दलित समाजाची मते ही भाजपच्या विरोधात गेली होती आणि तीच परिस्थिती विधानसभेला राहिली तर येणाऱ्या विधानसभेला मिरजची लढत ही खूपच अटीतटीची होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. मित्रांनो, यानंतर तिसरा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे पलूस कडेगावचा.
हा मतदारसंघ काँग्रेसचे विश्वजित कदम यांच्या अभेद्य बालेकिल्ला म्हणून संपूर्ण जिल्ह्यात नावाजलेला आहे आणि येथील जनताही त्यांना प्रत्येक वेळी निवडून देते. मतदारसंघातील कामं ही त्यांची ओळख आहे. मागच्या विधानसभेला म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे संजय विभुते यांनी विश्वजित कदम यांच्या विरोधात मैदान उतरण्याची हिंमत दाखवली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष निकाल समोर आला तेव्हा विभुतेपेक्षा नोटाला जास्त मतं पडली होती आणि या ठिकाणी विश्वजित कदम यांचा वन साईड विजय झाला होता. मागच्या पाच वर्षापासून भाजपचा दबदबा या मतदारसंघात चांगलाच वाढलेला आहे आणि यावेळी विधानसभेला कदमाच्या विरोधात पृथ्वीराज देशमुख किंवा संग्राम देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. पण सर्व गणित पाहता यावेळी पलूस मतदारसंघात विश्वजित कदम यांचा विजय होईल हे चित्र आता स्पष्ट दिसत आहे. सांगलीतील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे खानापूर. मित्रांनो, या मतदारसंघातील विद्यमान आमदार अनिल बाबर यांच्या निधनानंतर हा मतदारसंघ जर आपण पाहिला तर थोडासा गुंतागुंतीचा राहिला आहे. शिवसेना शिंदे गटात असणारे अनिल बाबर हे आधी राष्ट्रवादीत होते. खानापुरात त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांच्याविषयी जनतेच्या मनात नक्की सहानुभूती असेल. त्यामुळे त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे शिवसेना शिंदे गटाकडून सध्या विधानसभेची तयारी करत असल्याचे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे यावेळी महायुतीकडून जर त्यांना तिकीट देण्यात आलं तर अनिल बाबर यांचे चिरंजीव म्हणून सहानुभूतीच्या जोरावर त्यांचा विजय होऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरीकडे अजित पवार गटातील सदाशिव पाटील आणि वैभव पाटील हे निवडणुकीपूर्वी तुतारी हातात घेऊन शिंदे गटाच्या उमेदवाराला आव्हान देऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, यानंतर पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे इस्लामपूर. या मतदारसंघात एकच नाव चालते आणि ते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटातील jayant patil यांच्या. एकोणीसशे नव्वद पासून तीन दशकं ते या मतदारसंघाचे निर्विवाद प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र गेल्यावेळी नगरपालिकेतील राष्ट्रवादीची तीस वर्ष सत्ता भाजपने संपुष्टात आणली आणि हा जयंत पाटलासाठी खूप मोठा धक्का होता. त्यासोबतच अजित पवार गटापासून ते स्वाभिमान संघटनापर्यंत प्रत्येक पक्ष या मतदारसंघात लक्ष ठेवून आहे. पण असं असलं तरीही इस्लामपुरात jayant patil यांचे पारडं सध्या तरी जड दिसत आहे. विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी इस्लामपूर संदर्भात केलेली काही सूचक वक्तव्य पाहता या मतदारसंघात मोठी खेळी होण्याचे संकेत आपल्याला मिळत आहे. पण हे तरी येणाऱ्या काही काळातच आपल्याला समजेल. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे जत विधानसभेचा. गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांनी भाजपचे आमदार विलासराव जगताप यांचा पराभव करत काँग्रेसला या मतदारसंघात पुन्हा नवसंजीवनी मिळवून दिली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये विक्रमसिंह सावंत यांना सत्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं तर विलासराव जगताप यांना बावन्न हजार पाचशे दहा मतं मिळाली होती. तसं पाहायला गेलं तर विक्रमसिंह सावंत आणि विश्वजित कदम यांचे जवळचे संबंध असल्याचे मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतही सावंतांना विश्वजित कदमाच्या नेटवर्कचा फायदा मिळू शकतो. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर विलासराव जगताप यांनी लोकसभेला महायुती उमेदवाराच्या विरोधात उघडपणे काम केल्यामुळे त्यांना यंदा तिकीट मिळण्याची शक्यताही नसल्याचंच जमा आहे. बाकी महायुतीतर्फे गोपीचंद पडळकर यांच्या नावाची या मतदारसंघात चर्चा आहे. आता विधानसभेला कोणाला उमेदवारी मिळते यावरच या ठिकाणी सर्व गणित अवलंबून आहे. तर या मतदारसंघात काँग्रेसची पोझिशन ही जास्त स्ट्रॉंग असल्याचे दिसत आहे. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे सांगलीचा.
भाजपचे सुधीर गाडगे हे सांगली विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. मागील दोन टर्म त्यांनी सांगलीवर आपली पकड घट्ट केली असली तरीही लोकसभेचा निकाल पाहता यंदाची विधानसभेची निवडणूक त्यांच्यासाठी पाहिजे तेवढी सोपी होणार नाही आणि हे चित्र आपल्याला स्पष्ट दिसत आहे. त्याचप्रमाणे दलित आणि मुस्लिम वोट हे महाविकास आघाडीच्या पारड्यात पडू शकत असल्याने या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय होऊ शकतो असं काही जाणकारांचे मत आहे. यंदा या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज पाटील आणि जयश्री मदन पाटील यासारख्या उमेदवाराच्या नावाची चर्चा होताना दिसत आहे. मित्रांनो, सांगलीतील आठवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिराळा विधानसभा. सांगली जिल्ह्यातील डोंगरी भाग म्हणून ओळखला जाणारा शिराळा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे मानसिंग नाईक. मतदारसंघातील कामाची पोचपावती ज्यामुळे शिराळ्यात त्यांच्या नावाची हक्काची वोट बँक आहे. डोंगरी भागात केलेले विकास कामे आणि मतदारासाठी धावून जाणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तसं पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी महायुतीच्या सर्व पक्षाची तयारी आहे. पण सध्या या मतदारसंघात भाजपचे सत्यजित देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला मानसिंग नाईक विरुद्ध सत्यजित देशमुख असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे होते सांगलीतील आठ विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि कोणाचा विजय होऊ शकतो हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न केला आहे. पण मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे मत काय आहे? लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही महाविकास आघाडीचा करिश्मा चालेल का? का मग महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्ता स्थापन करेल? तुमचे मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.